आज चोंडी येथे अहिल्याबाई होळकरांची 299वी जयंती आणि त्यानिमित्ताने असा मोठा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. CM साहेब येत आहेत, DCM साहेब येत आहेत, माननीय आमदार राम शिंदे साहेब याचे प्रायोजन करत आहे, आयोजन करत आहे आणि वेगळा उत्साह असतो. जयंतीचा दिवस म्हणजे वेगळा उत्साह, विशेषतः आमच्या महिलांसाठी अहिल्याबाई होळकर ह्या अहिल्यादेवी ह्या आमच्यासाठी एक आदर्श आहे की उत्कृष्ट असं समाजसेवा, उत्कृष्ट मानवसेवा, त्या शिवभक्त होत्या आणि एक चांगलं संघटन आणि कर्तबगार एक राज्यकर्त्या होत्या. तर तो आमच्यासाठी खूप मोठा प्रेरणास्रोत आहे आणि म्हणून एक वेगळी ऊर्जा इथे नमस्कार केल्यानंतर, त्यांना अभिवादन केल्यानंतर निश्चितच मिळाली.
नाही, एकंदर पाहिलं तर जसं तुम्ही म्हणला की अहिल्यादेवी एक कर्तबगार महिला होत्या, मात्र राजकारणामध्ये तेवढं स्थान महिलांना नाही मिळालं.
नाही, ते निश्चित आता पुरुषप्रधान संस्कृती असली तरी महिलांना आता जी काही संधी मिळते त्या संधीमध्ये प्रत्येक महिला स्वतःच्या कर्तृत्वावर, स्वतःच्या कष्टाने स्वतःचं स्थान निर्माण करत आहे. त्यामुळं भविष्यात राजकीय प्रक्रियेत सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करणाऱ्या महिला आता पुढे यायला लागल्यात.
विवेकदादा यावेळेस निवडणूक लढवताय, कसं पाहता तुम्ही अर्ज भरताय?
विवेक भैया शिक्षक मतदारसंघ नाशिक विभागाच्या लढवत आहेत. आज ते फॉर्म भरत आहेत. युवकांमध्ये, समाजामध्ये त्यांचं काम खूप मोठं आहे आणि स्वर्गीय कोल्हे साहेबांपासून आमच्या परिवारामध्ये शिक्षण क्षेत्रात, सहकार क्षेत्रात, कृषी क्षेत्रात, सामाजिक राजकीय सर्व क्षेत्रामध्ये खूप मोठं योगदान कोल्हे साहेबांचं होतं. त्यांचा वारसा घेऊन विवेक भैया काम करत आहे. त्यामुळे निश्चित त्यांना एक चांगला प्रतिसाद या नाशिक शिक्षक मतदारसंघातून मिळत आहे.
ताई, लोकसभेची निवडणूक झाली, तेव्हा नगर दक्षिण आणि नगर उत्तरमध्ये काय
4 तारखेपर्यंत वाट बघूया, निश्चित चांगलं मतदान होईल. पेटीतून निकाल बाहेर येतील त्यावेळेस समजेल.